नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, देशामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका होण्याची परिस्थिती निर्माण झाली का? म्हणजे देशभर जो EVM मशीनवरती जो आक्षेप घेतला जातोय, त्यातच मतदार याद्यांमध्ये जो घोळ निर्माण झालेला आहे, म्हणजे एका एका व्यक्तीचं किती ठिकाणी मतदान आहे त्या ठिकाणी देखील त्यांनी मतदान केलेलं आहे. तसंच बघा, EVM machine बाबत सर्वसामान्य माणसाचा असलेला संशय आणि जनतेचा होणारा उद्रेक. आता उत्तराखंड असेल, जम्मू काश्मीर असेल, अशा काही राज्यांमध्ये वेगवेगळ्या विषयांवरती आंदोलन सुरू झालेले आहेत. नेपाळसारखी परिस्थिती निर्माण होते का काय अशी शक्यता आहे. त्यातच त्या लडाखच्या सोनम वांगचुक यांना अटक करण्यात आलेली आहे तिथं, त्याच्यामुळे देखील उद्रेकाचा भडका उडलेला आहे. सर्वात जास्त माणसाला राग हा EVM machine ज्या हॅकिंग झाल्या किंवा मतदानामध्ये जो घोळ झाला यामुळं सगळ्या लोकांना पडलेला आहे की बाबा हे कशा पद्धतीनं हे केलं जातंय की मशीनी हॅकिंग केल्या जातात, मतदार याद्यांमध्ये घोळ निर्माण केला जातोय. मग ह्याला एकच पर्याय म्हणजे निवडणूक प्रक्रिया सुलभ करण्यासाठी किंवा निवडणूक प्रक्रिया चांगली करण्यासाठी बॅलेट पेपरवरती मतदान घेणं. आणि त्यातूनच म्हणजे जे काय किती जरी मतदार वाढले तरी त्यानं शिक्का मारल्याशिवाय ते मतदार ग्राह्य धरले जात नाही. मशीनवरती म्हणजे आक्षेप जो लोकांचा आहे तर तो बॅलेट पेपरवरती सुधारू शकतो. तर त्यामुळं बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्याची वेळ आली का आज देशामध्ये, याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. महाराष्ट्रासह देशभर 2024ला जे मतदान झालं, तसंच विविध राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घोळ निर्माण झाला आणि तो घोळ म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि निवडणूक आयोगानं मिळून केला असा सनसनाटी आरोप देशातल्या जनतेनं निवडणूक आयोग आणि भाजपावर केलेला आहे. परंतु या गोष्टीचा इन्कार भारतीय जनता पक्षाने जरी केला असला, आता निवडणूक आयोगावरती आरोप केले की भारतीय जनता पक्ष हा पुढे येतो आणि त्याची उत्तरं देतो आणि त्या उत्तरामुळं लोकांना असं वाटतं की भारतीय जनता पक्ष पुढे न येता ते निवडणूक आयोगाने ही उत्तरं दिली पाहिजे, परंतु भारतीय जनता पक्षच पुढे येतो. म्हणजे याचा अर्थ असा आहे की भारतीय जनता पक्ष आणि निवडणूक आयोग यांनी मिळूनच हे सगळं कांड केलेलं आहे. आणि आता कुठंतरी बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्याची वेळ आली असे सर्वसामान्य माणसाला वाटायला लागलेलं आहे. आणि त्याबाबत आंदोलने देखील सुरू झालेले आहेत. म्हणजे बिहारपासून हे पेटलेलं आंदोलन आता उत्तराखंडमध्ये पोहोचलेलं आहे. उत्तराखंड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र, दिल्ली या सगळ्या राज्यांमध्ये या आंदोलनाचं लोण पोहोचलेलं आहे. आता किती जरी सरकार सांगत असलं की याच्यामध्ये घोळ झाला नाही किंवा निवडणूक आयोगाने किती जरी आरोपांचा इन्कार केलेला असला तरी त्याला पुरावे म्हणून राहुल गांधी यांनी अनेक पुरावे उपलब्ध करून दिलेले आहेत. सगळ्यात अगोदर महाराष्ट्रातल्या माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये तिथल्या लोकांनी आक्षेप नोंदवला होता. त्या ठिकाणी जे उत्तमराव जानकर हे आमदार म्हणून निवडून आलेले होते, या ठिकाणी विजयसिंग मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर हे दोघ जण एकत्र आले होते. या ठिकाणी फक्त दोनच गट आहेत, एक उत्तमराव जानकर आणि एक विजयसिंह मोहिते पाटील. बाकी इथं भारतीय जनता पक्ष, शिवसेना हे फक्त नामशेष आहेत. आणि असं असताना देखील <clears throat> Malshiras विधानसभा मतदारसंघाची निवडणूक फक्त जेमतेम 10-12 हजार मतांनी ही उत्तमराव जानकर यांनी जिंकली होती. आणि ही निवडणूक जिंकलेली असताना देखील त्यांनी असं सांगितलं की मी राजीनामा देतो, या ठिकाणी बॅलेट पेपरवरती निवडणूक घेण्यात यावी. त्यांनी सांगितलं की मतदारामध्ये मतचोरी कशा पद्धतीने झालेली आहे हे देखील सांगितलेलं आहे, कसा रेशो होता त्याचा ते सांगितलेलं आहे. त्यानंतर तिथं माळशिरस तालुक्यामध्ये एक मारकडवाडी म्हणून गाव आहे. या मारकडवाडी गावामध्ये जो मतदार आहे तो बहुसंख्येनं म्हणजे 90%च्या वरती धनगर समाज आहे आणि हा धनगर समाज कायमस्वरूपी हा उत्तमराव जानकर यांच्या पाठीशी राहिलेला आहे. या ठिकाणी विजयसिंग मोहिते पाटील यांच्या पार्टीला फार कमी मतं जातात. असं जरी असलं तरी विजयसिंग मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर हे दोन्ही एकत्र आल्यानंतर मात्र या ठिकाणचं 90% मतदान हे उत्तमराव जानकर यांना पडणं साहजिकच होतं, परंतु असं झालेलं नाही. प्रतिस्पर्धी विरोधी उमेदवार जे राम सातपुते होते, या सातपुतेंना देखील मोठ्या प्रमाणामध्ये लीड या गावामध्ये मिळालेला आहे. म्हणजे जसं की बाबा 2000 मतं झाली तर त्यापैकी 2010 मतं ही 1010 मतं ही उत्तमराव जानकर यांना निवडून आलेल्या आमदारांना आणि 1000 मतं ही राम सातपुते अशा पद्धतीची ही मताची डिवायडेशन आकडेवारी झाली. त्यानंतर या ठिकाणी पहिल्यांदा संशय घेण्यात आला की बाबा ही आकडेवारी खोटी आहे, आम्ही मतच नाही दिली तर मतदान गेलं कसं? त्यानंतर तिथल्या लोकांनी प्रतिमतदान ठेवलं, प्रतिमतदानाचं आव्हान केलं, मशीन ते आपल्या बॅलेट पेपर वगैरे तिथं मागवले. मतदानाला सुरुवात करण्यापूर्वी प्रशासनानं ते सगळं त्यांचं मोडीत काढलं, पेट्या उचलून नेल्या, लोकांवरती गुन्हे दाखल केले. मात्र त्या ठिकाणी शरद पवार यांची सभा झाली, राहुल गांधी यांनी त्यांचं गांभीर्य घेतलं आणि ह्याच्या ज्या बातम्या होत्या ह्या देश पातळीवरती प्रसिद्ध झाल्या की सत्ताधारी म्हणजे सत्ताधारी लोकांनी कसं मतदान चोरलेलं आहे. विरोधी आमदार जरी निवडून आलेला असला तरी तो आमदार म्हणतोय की मी आता राजीनामा देतो आणि या ठिकाणी पुन्हा बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्याव्यात असा आमदार म्हणतोय. म्हणजे ह्याच्या राज्य पातळीवर, देश पातळीवर आणि राष्ट्रीय पातळीवरती बातम्या झाल्या आणि त्यामुळं देशामध्ये वातावरण ईव्हीएम मशीनच्या विरोधात गढूळ झालं. राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोगाने भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लोक उभी ठाकली आणि लोकांना असं वाटायला लागलं की खरंच भारतीय जनता पक्ष हा मतदान चोरून निवडून येतोय, तर आता ह्याला पर्याय म्हणजे बॅलेट पेपरवरती निवडणुका घेणं. आता निवडणूक आयोगाने हे स्पष्ट शब्दामध्ये सगळा नकार दिला की असं काहीही झालेलं नाही, कुठंही मतदान चोरी झालेली नाही असं सांगितलं निवडणूक आयोगाने. त्यावेळेच्या केंद्राच्या निवडणूक आयोगाने सांगितलं, राज्याच्या निवडणूक आयोगाने सांगितलं. परंतु त्यानंतर महाराष्ट्राचं निवडणूक झाल्या झाल्या भारतीय जनता पक्ष सत्तेवरती आला आणि काँग्रेस पक्षाचा पराभव झाला. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांचा पराभव झाला. त्यानंतर साहजिकच राहुल गांधी यांच्या पक्षाकडून निवडणूक आयोगाकडे माहिती अधिकार टाकण्यात आला आणि त्यामध्ये असं मागण्यात आलं की आपल्याकडे जे मतदार नोंदवलेले आहेत त्या मतदारांचा पूर्ण बायोडाटा मिळावा आणि जे निवडणूक बूथ आहे तिथं जे CCTV कॅमेरे बसवले होते तो CCTV कॅमेऱ्याचा डाटा मिळावा. म्हणजे त्याच्यामध्ये समजा बाबा काय असेल नाव, समजा बाबा राम सातपुते, उत्तमराव जानकर ह्याच नावाची लोक तिथं जाऊन त्यांनी मतदान केलंय का हे आपल्याला शोधता येईल, किंवा राहुल गांधीचं नाव आहे, राहुल गांधीनंच जाऊन मतदान केलंय का हे बघता येईल. म्हणजे गावगावचं आपल्याला कळेल. म्हणजे बोगस मतदान जे झालेलं आहे, वाढलेलं कसं मतदान आहे हे कळेल. परंतु निवडणूक आयोगाने हा निर्णयच बदलून टाकला. 30 दिवसात तो डाटा डिलीट मारायचा असं सांगितलं. ह्याच्यामुळं तर देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक तयार झालेला आहे आणि तो भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात. यदा कदाचित नेपाळसारखी देखील परिस्थिती भारतामध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे नेपाळसारखं देखील होऊ शकतं. हे सरकार जर मनमानी पद्धतीनं जर असाच कारभार जर करत असेल, करत राहिलं तर मात्र निवडणूक आयोग आणि राष्ट्रपती, पंतप्रधान कार्यालय म्हणजे भारतीय जनता पक्षाचं विरोधात लोक रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाहीत. आता पुढे जाऊन असं झालं की राहुल गांधी यांनी पुरावे जमा करायला सुरुवात केली. त्यांनी एकेका मतदारसंघाच्या याद्या काढल्या आणि त्या याद्यांच्या अनुसाराने त्यांनी पुढं असं काम केलं की 200-500 लोक कामाला लावली आणि त्या मतदार याद्या चाळायला लावल्या की एका व्यक्तीचं किती ठिकाणी नाव आहे. त्याच्यातून असं समोर आलं की 10 बाय 10चं घर आहे आणि तिथं 500 मतं नोंदलेली आहे, त्या ठिकाणी दोनच माणसं राहिलेलं. म्हणजे फेक ॲड्रेस, चुकीचा ॲड्रेस, चुकीचा मोबाईल नंबर आणि त्याचा राहण्याचा पत्ता ही चुकीचा देण्यात आलेला आहे. आता XXX म्हणजे त्या व्यक्तीचं नावच नाही, फक्त XXX आहे आणि त्या व्यक्तीनं मतदान केलंय, म्हणजे तो कोण माणूस आहे, काय आहे. आता याच सगळ्या विषयावरती कर्नाटकच्या आळंदमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तिथल्या CIDने निवडणूक आयोगाला पत्र लिहून तो डाटा मागितलेला आहे, परंतु निवडणूक आयोगानं तो डाटा हे दिलेला नाही CIDला बी. म्हणजे याचा अर्थ असा आहे की निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्ष मिळून हे निवडणुकीचं कांड ह्यांनी केलंय असा आता लोकांना त्याचा संशय बळवलेला आहे आणि त्याच्यामुळंच आता ही आंदोलनं सुरू झालेली आहेत. राहुल गांधी यांनी सांगितलेलं आहे की जर निवडणूक आयोगाने जर मला ही लागणारी कागदपत्र उपलब्ध करून दिली तरच आम्ही म्हणू की निवडणूक आयोगाचा ह्याच्यात काही सहभाग नाही, परंतु जर त्यानं दिली नाही तर मात्र आम्ही मान्य करू की निवडणूक आयोगच खरा चोर आहे आणि भारतीय जनता पक्षाला तो मदत करतोय. मग आता लोकांचं असं मत साहजिकच झालेलं आहे की या देशामध्ये जो देशातल्या जनतेचं आता असं मत झालेलं आहे की या देशामध्ये ज्या EVM मशीनवरती ज्या निवडणुका होतात त्या EVM मशीनवरती निवडणुका न होता आता बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्याची वेळ आलेली आहे आणि ह्याची चोख बजावणी ही निवडणूक आयोगाने करावी, अन्यथा आम्ही रस्त्यावरती उतरू अशा आशयाची आता लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. लोकांमध्ये क्रांती निर्माण झाल्यासारखं झालेलं आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, ज्या सगळ्या काही निवडणुका असतील, ह्या सगळ्या निवडणुका मात्र EVM मशीनवरती न घेता बॅलेट पेपरवरती घ्याव्या लागणार आहेत, हेच एकंदरीत आपल्याला दिसतंय. म्हणजे जर ह्या निवडणुका तशा नाही घेतल्या तर मात्र देशामध्ये नेपाळसारखा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.